नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तलाठी फॅक्टरीच्या यूट्यूब प्लॅटफॉर्मवरती मी स्वप्नील भंडारे आपलं मनस्वी स्वागत करतो. विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही थंबनेल पाहिला असेल, तलाठी होण्याचा राजमार्ग काय आहे तो आज मी या ठिकाणी तुमच्यासमोर उलगडून दाखवणार आहे. कोणत्या गोष्टीचा अवलंब तुम्हाला या मार्गावरती चालत असताना करायचा आहे, हा राजमार्ग काय आहे तो थोडक्यात आपण या ठिकाणी बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या वर्षी पहिल्याच भरतीत तलाठी व्हायचंय ना, तर 100% हा व्हिडिओ लक्ष देऊन काळजीपूर्वक ऐका आणि आपल्याही मित्राला पाठवायला विसरू नका. विथ प्रूफ मार्कासहित या ठिकाणी मी हा व्हिडिओ तुम्हाला दाखवणार आहे. मागील वेळी किती मेरिट लागलं होतं आणि आपल्याला यावेळेस किती मार्क पाडावे लागतील. तलाठी व्हायचंय ना, तर नक्कीच हा व्हिडिओ बघा आणि मी सांगेल त्या पद्धतीनं अभ्यासाला सुरुवात करा. विद्यार्थी मित्रांनो, स्वप्न सर्वांचे असतात. स्वप्न पाहायला पैसे लागत नाहीत. स्वप्न पडायला मनामध्ये जे काय स्फुल्लिंग असतात चांगल्या आनंदाची, की भविष्यामध्ये मला असं व्हायचं तसं, त्याला काही पैसा लागत नाही म्हणा, कष्ट लागत नाही म्हणा, काही कशाची आवश्यकता नाही. फक्त आपलं माइंड जे आहे ना ते त्या ठिकाणी काम करत असतं. पण विद्यार्थी मित्रांनो, ते सत्यामध्ये उतरवण्यासाठी जी काही कष्टाची परिक्रमा पराकाष्ठा करावी लागते ती ज्याच्या अंगी आहे तोच या ठिकाणी यशस्वी होतो. मग स्वप्न तुम्ही पाहिलं असेल ते तुम्हाला सत्यामध्ये उतरवायचं असेल, तुम्हाला तो विजयाचा गुलाल जर अंगावरती घ्यायचा असेल आणि तो आई वडिलांनी पाहिलेलं स्वप्न, तो दिवस, तो क्षण, सोनेरी क्षण तुमच्या आयुष्यामध्ये यावा तुम्हाला जर वाटत असेल तर कष्टाशिवाय पर्याय नाही, कष्टाशिवाय तुम्हाला काहीच मिळणार नाही. चला, जो राजमार्ग या ठिकाणी आहे तो राजमार्ग काय आहे, कशा पद्धतीने आहे, तर पहिला पॉईंट मी सांगतोय की तुम्हाला स्पर्धा किती आहे, स्पर्धा किती आहे बघा. तुम्हाला सांगतो, मागील वेळी 13 ते 14 लाखाच्या पुढं, 13 ते 14 लाखाच्या पुढं या ठिकाणी तलाठी भरतीसाठी महाराष्ट्रातनं अर्ज आले होते. जागा होत्या 3.5-4 हजाराच्या आसपास होत्या. विद्यार्थी मित्रांनो, यावेळेस आपण एक 1700 प्लस जागा आहेत असं पकडूया आणि आपल्याला एक 18 लाखापर्यंत हा आकडा मला वाटतं गेला होता, पण यावेळेस तेवढेच आपण कॉम्पिटिशन पकडूया. दरवर्षी अर्ज करण्याची तलाठीची क्रेज मोठ्या प्रमाणात वाढत आहे, स्पर्धा भरपूर आहे. मग जर 1700 जागा असतील तर आपण एक 15 लाखाच्या आसपास अर्ज धरून या. स्पर्धा किती आहे तुम्ही एक विचारात घ्या. फी गव्हर्नमेंटने किती फॉर्म भरण्याची जास्त ठेवली तरी स्पर्धा कमी होत नाही, जास्त वाढतच चाललेली आहे. तुम्हाला एक अंदाज दाखवतो, स्पर्धा कशाला म्हणायचं, स्पर्धा कशाला म्हणायचं, स्पर्धा कुठे असतो आणि आपल्याला कुठल्या या टप्प्यामध्ये मोडतोय आपण, तो एक अंदाज तुम्हाला एक ठिकाणी दाखवतो.
जिल्हा निवड समिती, जिल्हाधिकारी कार्यालय पुणे, पुणेची घेतो, कारण असं वाटतं की बऱ्यापैकी जो काही result, high result, high mark, high voltage जी लढत या ठिकाणी सर्वात जास्त मार्काची होते ती या पुण्याच्या आसपास जी काय आहे स्पर्धा करणारा, अभ्यास करणाऱ्या विद्यार्थी मित्रांची संख्या जास्त असल्या कारणाने मी पुण्याची निवड यादी घेतली. आता आपल्याला कोणी निवड झालंय हे महत्वाचं नाही, आपल्याला काय बघायचंय, आपल्याला बघायचंय मार्क. आपल्याला मार्क किती पाडावे लागतील निवड यादीमध्ये येण्यासाठी, ते मार्क या ठिकाणी दाखवण्यासाठी तुम्हाला एक ही मी ओपन केलेली आहे PDF. कुठली प्रत्यक्ष यादी आणि गुणवत्ता निवड यादी आहे बघा, निवड यादी उमेदवारांची ओपन साठी किती मेरिट लागले 200 पैकी 196 मार्क पडलेत. किती? 196 ओपन जनरल, 196 ओपन जनरल. बघा आता विद्यार्थी मित्रांनो, general open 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 NTD 186 187. बघा आता आपण बघूया ओबीसीचं बघूया, त्यानंतर ओपन ओबीसीचं बघूया. जास्त तुम्हाला जास्त काय मी जास्त हे करून जाणार नाही. ओबीसीचं मेरिट त्याच आसपास या ठिकाणी तुम्हाला दाखवणार आहे. जनरल ओबीसी, ओबीसीचं बघा 180, 180, तो पण दिव्यांग आहे, दिव्यांग आहे तो पण कोण आहे, दिव्यांग आहे. बघा म्हणजे मला सांगायचंय काय की ही जी स्पर्धा आहे ती किती मोठी आहे, तुम्हाला किती अभ्यास करावा लागेल यावरून तुम्हाला या गोष्टी अंदाज येत आहेत. जास्त उलगडा देणार नाही, तुम्हाला टार्गेट 190चा ठेवायचे, 190 प्लस मार्क तुम्हाला पाडायचे तुमची तलाठीची निवड फिक्स होण्यासाठी. मग या 190 मार्क पाडण्यासाठी कोणत्या दिशेने जायचंय, काय करायचंय ते तुम्हाला लगेच सांगतो, जास्त वेळ घेणार नाही विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या. तुमचा स्टडी प्लॅन कसा असावा, काय असावा यावरती व्हिडिओ या ठिकाणी बनवलेले आहेत. talathi फॅक्टरीवरती तुम्ही मागील व्हिडिओ जर बघितले तर तुमच्या नक्की पक्क लक्षात येईल, आपल्या वेळेनुसार, आपल्या शारीरिक हालचालीनुसार, क्षमतेनुसार आपण किती वेळ अभ्यासाला देऊ शकतो त्यावरती तुमचा स्टडी प्लॅन बऱ्यापैकी अवलंबून असतो. तुमच्या शरीराची साथ, तुमची मनाची साथ, तुमच्या आत्मविश्वासाची साथ, तुमच्या कष्टाची साथ या ठिकाणी आवश्यक आहे स्टडी प्लॅन साठी. बघा मी सांगतो ह्या गोष्टी तुम्हाला लगेच पटणार नाहीत, पण ह्या गोष्टी आभासी आहेत, ह्या गोष्टी समजून न येणाऱ्या आहेत, दिसून न येणाऱ्या आहेत. त्यामुळं यावरती सूक्ष्मदर्शी विचारानं आणि तुमच्या एका माइंडनं लक्षात येणं तुमच्या खूप गरजेचं आहे. स्टडी प्लॅन तुम्हाला करायचा आहे, तो स्टडी प्लॅन कसा असावा, सिलेबस काय आहे, सिलेबसमध्ये 4 सब्जेक्ट आहेत, 4 सब्जेक्ट आहेत बघा, 1 2 3 आणि 4. 4 सब्जेक्ट तुम्हाला माहिती आहे, मराठी आहे, इंग्रजी आहे, अंकगणित बुद्धिमत्ता आहे आणि सामान्य ज्ञान आहे. बघा मग हे सिलेबस नुसार तुमचा कोणता सिलेबसला किती जास्त वेळ द्यावा लागतोय, किती कमी वेळ द्यावा लागतोय, या गोष्टी तुम्हाला या ठिकाणी पाहाव्या लागतील आणि त्यानुसार तुमचा तो स्टडी प्लॅन या ठिकाणी तुम्हाला बघावा लागेल. मग तो जो काही सिलेबस आहे तो बघून घ्या आणि PYQ analysis करा.
तुमचा अभ्यास पहिली रिव्हिजन, दुसरी रिव्हिजन आणि तिसरी रिव्हिजन झाल्यानंतर PYQ कडे लक्ष द्या. PYQ कशा पद्धतीने आहेत आणि परीक्षेमध्ये काय विचारतायत ते तुम्हाला तुमचा पूर्णपणे स्टडी झाल्याशिवाय तुम्हाला त्या गोष्टी समजणार नाहीत. मग तुम्हाला काय करायचंय, तुमचा हा स्टडी प्लॅन पूर्ण झाल्याशिवाय बघा तुम्हाला सिलेबस या ठिकाणी अनालिसिस करावं लागेल, त्यानंतर PYQ analysis करावं लागतील आणि त्यानंतर PYQ कशा पद्धतीने या ठिकाणी विचारले जातात आणि आपण कोणत्या दृष्टिकोनातून त्यावरती काम करायला पाहिजे हे तुम्हाला आपोआप कळेल. बघा, आणि याकरता काय करायचंय, याकरता काय आहे स्टडी प्लॅन, काय आहे सिलेबस, याकरता बाळासाहेब शिंदे सरांनी बघा या तलाठी फॅक्टरीवरती सर्व व्हिडिओ घेतलेले आहेत. तुमचा पूर्ण सिलेबस मधला बघा एखादा समजा आपण मराठी घेऊया, मराठीमधले कोणते टॉपिक या ठिकाणी जास्त फोकस केले जातात, त्या टॉपिकमध्ये कोणता गाभा अभ्यास करण्याचा जो काही मूळ गाभा आहे तो काय आहे तो या ठिकाणी तुम्हाला समजून येणार आहे आणि त्यावरती तुम्हाला काम करायचंय. तुम्ही नव्याने अभ्यास करत असाल विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, अभ्यास करण्याचा जो परीक्षेमध्ये विचारले जाणारे जे काही प्रश्न आहेत तो मूळ गाभा काय आहे तो आपल्याला समजला पाहिजे. तुम्हाला पहिल्याच भरतीत तलाठी व्हायचंय आणि तलाठी होण्यासाठी तो मूळ गाभा समजल्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ शकत नाही विद्यार्थी मित्रांनो, कारण हा सिलेबस विस्तृत आहे. काय वाचावं आणि काय वाचू नये ह्या गोष्टी जर समजल्या आणि ज्या विद्यार्थ्याला या गोष्टी समजल्या तो विद्यार्थी यशस्वी होतो. मग मूळ गाभा कुठे, तर मूळ गाभा इथं या ठिकाणी बाळासाहेब शिंदे सरांनी त्या लेक्चरमध्ये बघा ह्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, ते व्हिडिओ तुम्ही पाठीमागचे जाऊन बघू शकता. संदर्भ साहित्य काय वाचावं यावरती सुद्धा सुंदर व्हिडिओ या ठिकाणी विचारलेला या ठिकाणी विद्यार्थ्यांच्या समोर तलाठी फॅक्टरीच्या युट्यूब प्लॅटफॉर्मवरती बाळासाहेब शिंदे सरांनी दिलेला आहे. आता मी तुम्हाला ह्या गोष्टी काय सांगतोय विद्यार्थी मित्रांनो, कारण मी पण या ठिकाणी मिरवलेलं नाही, माझा तलाठी फॅक्टरीचा ठोकळाच तुम्ही वाचा असं अजिबात सांगितलेलं नाही. ज्यांना वाटतंय आमच्यावरती विश्वास आहे त्याच विद्यार्थ्यांनी तो तलाठी फॅक्टरीचा ठोकळा वाचावा. परंतु मार्केटमध्ये देखील सुद्धा काही पुस्तक आहेत, त्या पुस्तकाचा सुद्धा अभ्यास करावा. असं काय नाही की मी पण मिरवलेला आहे, अजिबात नाही. परंतु चांगल्यातली चांगल्यात काही मूळ अभ्यासाचा जो काही गाभा तो देण्याचा प्रयत्न विद्यार्थ्यांना केलेला आहे. कारण विद्यार्थी यशस्वी होण्यापर्यंतची जी काही स्वप्न या बाळासाहेब शिंदे सरांनी बघितलेले आहेत, तुमच्या उज्ज्वल भविष्याची स्वप्न घेऊन ही talathi factory तुमच्या सेवेत दाखल झालेली आहे. म्हणून हा बऱ्यापैकी विद्यार्थी कसा यशस्वी होईल म्हणून हा एक तलाठी फॅक्टरीचा ठोकळा या ठिकाणी त्यांनी तयार केला, विद्यार्थ्यांच्या सेवेमध्ये तो देण्याचा एक प्रयत्न थोड्या दिवसात होतोय, त्याच्यावरती या ठिकाणी प्रिंटिंगचं काम चालू आहे, लवकरच तुम्हाला तो मिळून जाईल. परंतु विद्यार्थी मित्रांनो, मग संदर्भ साहित्य काय आहे याबद्दलचा सुद्धा व्हिडिओ सरांनी घेतलाय, कोणती पुस्तकं वाचायची, कोणते महत्वाचे टॉपिक वाचायचे या संदर्भात तुम्हाला या ठिकाणी मार्गदर्शन केलेलं आहे. आता काय करायचे विद्यार्थी मित्रांनो, सगळ्यात महत्वाची नोट्स, तुमचं पहिलं वाचन झालं, दुसरं वाचन झालं आणि तिसऱ्या वाचनाला तुम्ही काय करायचंय, PYQ analysis करायचे. PYQ तुम्ही अनालिसिस केले, तुम्हाला कळतंय परीक्षेत काय विचारलेलं आहे.
जुन्या विद्यार्थ्यांना माहिती आहे, त्यांना काय अडचण. नवीन विद्यार्थी ज्यावेळेस अभ्यास करायला येतात त्यावेळेस त्यांना PYQ notes कधी काढायच्या, तर बघा पहिलं वाचन, दुसरं वाचन, तुम्हाला पहिल्या वाचनात थोडाफार आवाका कळेल, दुसऱ्या वाचनात 50% आवाका कळेल, तिसऱ्या वाचनात तुम्हाला 100% सिलेबसचा आवाका कळेल आणि तिसऱ्या वाचनात तुम्हाला सिलेबस पूर्णपणे समजून घेतल्यानंतर तुम्हाला PYQ वाचायचे. PYQ वाचल्यानंतर तुम्हाला समजते की परीक्षेत नेमकं विचारलं काय जाते, विचारलं काय जातं हे तुम्हाला समजल्यानंतर तुम्हाला नोट्स कोणत्या टॉपिकवरती कोणत्या मुद्द्यावरती तयार करायची त्याशिवाय तुम्हाला समजणार नाहीत. मग तिसऱ्या वाचनाला PYQ झाल्यानंतर तुमची नोट्स तयार करायची. नोट्स कशी असते की कमी वेळात तुम्हाला त्या गोष्टी आठवल्या नाही तर ती पटकन वाचून घ्यायची आणि त्यावरती पूर्ण टॉपिक या ठिकाणी समजला पाहिजेत अशी नोट्स काढायची. महत्वाचे मुद्दे तुम्हाला नोट डाऊन करून घ्यायचे, त्याला म्हणायची नोट्स. मग कधी काढायची? तिसरं वाचन झाल्यावर चौथ्या वाचनाला, तिसऱ्या वाचनाला PYQ, चौथ्या वाचनाला नोट्स. एकदा नोट्स काढल्यानंतर परत सिलेबसकडे जायचं नाही, ती नोट्स या ठिकाणी पक्की आत्मसात करून घ्यायची आणि पुन्हा रिव्हिजन रिव्हिजन करायची, मग रिव्हिजन सुद्धा करायची. मग विद्यार्थी मित्रांनो तुमची नोट्स काढून झाल्या, नोट्स काढून झाल्या तुम्हाला काय करायचं, टेस्ट सोडवायचे. आता ज्या विद्यार्थ्यांनी तलाठी फॅक्टरीची तलाठी मिशन ही बॅच घेतली असेल त्या विद्यार्थ्यांना 500+ टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध होणार आहे. किती? 500+. या स्पर्धा परीक्षेच्या क्षेत्रामध्ये असा एकच एकमेव तलाठी फॅक्टरी प्लॅटफॉर्म हा या ठिकाणी जन्माला आलेला आहे की एकाच परीक्षेसाठी 500+ टेस्ट या ठिकाणी तुम्हाला उपलब्ध करून देत आहेत. फक्त एकच प्लॅटफॉर्म आहे तलाठी फॅक्टरीचा, तलाठी फॅक्टरीचा 500+ टेस्ट उपलब्ध करून देणारा. विद्यार्थी मित्रांनो ह्या तुम्हाला सर्व फ्रीमध्ये भेटणार आहेत आणि मी तुम्हाला आज सांगतोय, आज या 500+ टेस्ट जो विद्यार्थी सोडविल तो विद्यार्थी महाराष्ट्रात पहिला आलेला असेल, त्याच्या इतकं मार्क घेणारा विद्यार्थी या ठिकाणी जन्मू शकत नाही. या ठिकाणी 500+ टेस्ट सोडवणार, लक्षात असू नये, मी आत्मविश्वासानं सांगतोय, सोपी गोष्ट समजू नका. 500 टेस्ट किती सराव होईल त्याचा, 500+ टेस्ट त्या ठिकाणी तुम्हाला सोडायला भेटतील. असा विद्यार्थी कसा मागे राहू शकतो? असा विद्यार्थी का निवड यादीमध्ये येऊ शकत नाही? विद्यार्थी मित्रांनो 100% येणार, येणार, येणार आणि म्हणजे येणारच. त्यासाठी कष्ट करण्याची आणि आत्मविश्वासाची आणि सातत्य, कन्सिस्टन्सी ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्हाला जर एवढ्या टेस्ट सोडवायला भेटत असतील विद्यार्थी मित्रांनो, 2500 रुपये फी मध्ये तुम्हाला क्लास भेटणार आहे, पुस्तक भेटणार आहे आणि टेस्ट सुद्धा त्या ठिकाणी फ्री भेटणार आहेत. पण तुम्हाला गरज काय आहे? तुम्ही या तलाठी फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मला तुम्ही जोडले जा, तुमच्या मित्रबांधवांना सुद्धा या ठिकाणी जोडायला सांगा, कारण ज्याचं स्वप्न या ठिकाणी अपूर्ण राहिले, ज्याला स्वप्न साकार करायचंय त्यांच्यासाठी, कष्ट करणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी हा तलाठी फॅक्टरी फॉर्म या ठिकाणी काम करतोय. विद्यार्थी मित्रांनो मग ह्या टेस्ट तुम्हाला फ्री भेटणार आहेत या कुठं? तलाठी फॅक्टरीच्या या बॅच मध्ये. मग ही सुवर्ण संधी तुम्ही सोडू नका. मग आता काय करायचंय, तुम्हाला टेस्ट भेटणार आहे, तुमचे रिव्हिजन करायचे, विद्यार्थ्यांच्या हिताखातर बाळासाहेब शिंदे सरांच्या मार्गदर्शनाखाली रोज पहाटे 6:30 नंतर बघा, 6:30, 6, 6, 6:30 नंतर रोज पहाटे लाईव्ह सेशन असतात. या लाईव्ह सेशनला या आणि तुमचा सराव करा, तुमची रिव्हिजन करा. विद्यार्थ्यांची हिताखातर परत संध्याकाळी 8 वाजता, संध्याकाळी 8 वाजता पुन्हा एकदा लाईव्ह आहे, 2 टाइम लाईव्ह आहे. माझा विद्यार्थी यशाच्या शिखरापर्यंत गेला पाहिजे त्या विचारानं, याच स्वप्नानं पछाडलेलं बाळासाहेब शिंदे सरांना स्वप्न विद्यार्थ्याचं साकार झालं पाहिजेत म्हणून हे दोन्ही टाइम लाईव्ह या ठिकाणी घेतलं जाते. ज्या विद्यार्थ्याला त्याच्या स्वप्नानं पछाडलेलं आहे, ज्या विद्यार्थ्याला त्याचं स्वप्न पूर्ण करायचंय आणि विजय जयघोष साजरा करायचा आहे, विजय उत्सव साजरा करायचा आहे, असे विद्यार्थी या ठिकाणी दोन्ही टाइम 1000 ते 1200 विद्यार्थी एनी टाइम दोन्ही लाईव्हला हजर असतात. काय सर्व विद्यार्थ्यांसाठी ही सेशन मोफत आहेत. सूक्ष्म सूक्ष्म दर्श एक घटकावरती या ठिकाणी हे सेशन होतात. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला जर वाटलंच की माझ्यामध्ये काही कमतरता आहेत, मला गरज आहे ते लाईव्ह घेण्याची, लाईव्हला येण्याची आणि अभ्यास करण्याची, तर अशा विद्यार्थ्यांनी या ठिकाणी नक्की तुम्ही लाईव्हला या. बघा विद्यार्थी मित्रांनो, क्लास इम्पॉर्टंट का आहेत? तुम्हाला योग्य दिशेने योग्य मार्गावरती चालण्यासाठी तुम्हाला क्लास खूप महत्वाचा आहे. विद्यार्थी मित्रांनो, मार्गदर्शन, मेंटॉर असणं खूप गरजेचं आहे. मग क्लास का घ्यावा आणि क्लास का घेऊ नये? तुम्हाला जर वाटत असेल सर्वांच्या पुढे मला एक पाऊल राहायचंय आणि मला यशाला गवसणी घालायची, तर तुम्ही नक्की क्लास जॉईन करा. विद्यार्थी मित्रांनो, जे काही या ठिकाणी टॉपर येतात, जे काही यशस्वी होतात, ते उगाच होत नाहीत. त्यांच्या पाठीमागे बऱ्यापैकी कोणीतरी एक मेंटॉर असतो, कोणीतरी एक सांगणार असतो, कोणीतरी एक अनुभवी व्यक्ती त्या व्यक्तीच्या पाठीमागे असते. विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला या क्लासमध्ये talathi bharti, talathi होण्यासाठी अभ्यासाचा जो काही मूळ गाभा आहे, मूळ गाभा, कारण तुम्हाला पहिल्या भरतीतच जर यशस्वी व्हायचं असेल तर तुम्ही नक्की क्लास जॉईन करा. का तर विद्यार्थी मित्रांनो, लक्षात असू द्या, अभ्यास विस्तृत आहे, 4 सब्जेक्ट आहेत, विस्तृत आहेत, पण मूळ गाभा जो आहे तो मूळ गाभा तुम्हाला कुठं शिकवला जातोय, तर तो क्लासमध्ये शिकवला जातोय. क्लासमध्ये तुमच्या अभ्यासात होणाऱ्या चुका या ठिकाणी तुमच्या निदर्शनास येतात. क्लासमध्ये तुमचा अभ्यास योग्य दिशेने जात आहे का, आपण काय करतोय, कुठल्या सब्जेक्टला किती वेळ द्यायचा आहे, किती वेळ तुम्हाला महत्वाच्या सब्जेक्टला द्यायचा आहे, या गोष्टी सर्व तुम्हाला त्या क्लासमध्ये समजून येत आहेत. विद्यार्थी मित्रांनो, तुमचा वेळ वाचेल, त्यानंतर तुम्हाला योग्य ट्रॅकनं चालण्यासाठी हा क्लास तुम्हाला नक्की मदत करेल. मग प्रतिस्पर्धकाच्या पुढे राहण्यासाठी तुम्हाला जर वाटत असेल, माझं या ठिकाणी जी काय स्पर्धा आहे तुम्हाला पहिल्यांदा सांगितली ती सुरुवातीला, व्हिडिओच्या सुरुवातीला जी काय स्पर्धा सांगितली त्यामध्ये जर तुम्हाला चमकायचं असेल तर त्या ठिकाणी तुम्हाला क्लास लावणं खूप गरजेचं राहील असं मला वाटतं. बघा, स्वतः मी करणार, मी एकटाच करणार तर या ठिकाणी होऊ शकत नाही. कधी ना कधी या ठिकाणी कंटाळा येतो आणि या ठिकाणी तुम्हाला निराशा प्राप्त होते. जर तुम्हाला या ठिकाणी याच फ्लोमध्ये कंटिन्यू राहायचं असेल तर तुम्ही नक्की क्लास जॉईन करा. तुम्हाला तुमचं स्वप्न या ठिकाणी साकार करायचं असेल तर नक्कीच या talathi bhartiच्या talathi फॅक्टरीच्या प्लॅटफॉर्मवरती येऊन जे काही लाईव्ह होतात आणि सकाळ संध्याकाळ त्या या ठिकाणी त्याला तुम्ही ऑनलाईन हजर राहा. बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीनं जो काही राजमार्ग या ठिकाणी मी तुम्हाला सांगतोय की तुम्हाला कष्ट केल्याशिवाय पर्याय नाही, तुम्हाला यश असं सहजासहजी मिळणार नाही. त्याकरता तुमचं या ठिकाणी आत्मविश्वास आणि सातत्य याबरोबर या अभ्यासामध्ये येणारा जो काही काळ आहे तो उज्ज्वल भविष्याकडे घेऊन जाणारा हा talathi फॅक्टरीचा प्लॅटफॉर्मवरती या आणि तुमच्या यशाला गवसणी घालण्यासाठी या ठिकाणी जोडले जा. या ठिकाणी थांबतो, भेटूया पुढील अपडेट आणि व्हिडिओमध्ये. धन्यवाद.